सांगली, सातारा, कोल्हापूरची नवीन कार्यकर्ते बनवण्याला काही त्रास झाला नाही, पण पुण्यातल्यासाठी सरांना विचार विनिमय करणं, कारण आतापर्यंत नियोजन बैठक कुठंच झाली नाही सांगली, सातारा, कोल्हापूर. तर आपण पुण्यामध्ये काय घेतलेलं आहे, तर गणेश सरांचं पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. तर पुणे स्ट्रॉंग झालं तर अख्खा महाराष्ट्र स्ट्रॉंग होतो.
शिंदे आणि अभिषेक लिमन अशी तीन मुलं आहेत. आता कसं आहे की आपण नर्सरीपासून ते स्कूल चालू केलंय. जर विचार ओव्हरऑल विचार केला तर कुस्तीमध्ये मुलांना शिक्षण आणि तालीम हे दोन्ही मिळत नाही. ह्याचा एक आपण एक छोटंसं प्रयत्न केलाय की ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला त्या माध्यमातून भेटायला पाहिजे.
प्रमुख संस्थापक गणेश मांजरे आणि त्यांचे सहकारी सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी या संघटनेचे.
गणेश भाऊ, सगळ्यांचं इथं मी स्वागत करतो. पुण्यनगरीमध्ये सगळ्या पाहुण्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो.
मला वाटतं पुढे जाण्याच्या अगोदर प्रत्येकजण एकमेकाला आंघोळी घेऊ, आपापली ओळख जर का झाली तर मला वाटते तुम्ही तुमचं परिचय काम या माध्यमातून आपण समाजाच्या पुढे आलो.
हा, एकेकाने उठून आपलं नाव आणि
हे करत करत असताना या विचारधारेनं संघटनेचं रूप घेतलं. तर उद्देश असा की आता ज्येष्ठ तीन वर्ष पूर्ण झाली आपल्या कार्यकारिणीला, पुणे जिल्ह्याच्या पण झाली आणि महाराष्ट्राच्या झाली. मग त्याचा आपल्याला नवीन नूतन पदाधिकारी निवडी करायच्या. दरम्यानच्या काळात कोरोनासारखं महामारीचं संकट येऊन गेलं, त्यात सुद्धा आपण शांत बसलो नाही. आपण विनाप्रेक्षक लाईव्ह कुस्ती दंगल सुद्धा आपण घेतली. हा संकल्प आपण पुढे मांडला. मग पुणे जिल्हा हा डोळ्यासमोर धरताना नुकतंच आता मे महिन्यापासून आपण फेरनिवडीचा कार्यक्रम चालू केला. कोल्हापुरात अतिशय चांगल्या पद्धतीने निवडी झाल्या. बाबासाहेब राजे महाडिक आपण अध्यक्ष केले त्यांना, आणि रंगराव ठाणेकरांचे चिरंजीव दत्तात्रय ठाणेकर यांना सचिव केलं. आणि पूर्ण अकरा तालुके आहेत कोल्हापूरमध्ये, शंभर टक्के कार्यकारिणी पूर्ण झाल्या. ते झाल्यानंतर आमच्या सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष सिद्धेश्वर गायकवाड आम्ही केलं. बलवडी गावचे सुपुत्र आहेत, एक व्यावसायिक आहेत, स्वतः पैलवान पण होते चांगले. आणि सचिव म्हणून आपण मिथुन वाघमारे म्हणून गंगावेस तालमीचे पैलवान होते कवठे महांकाळचे, त्यांना आपण ते जबाबदारी दिली. सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष बरोबरच आहेत. अगदी अचानक कार्यक्रम भाऊसाहेब देवे पाटील काका हे कराड कराडचे आहेत, तर यांच्या फार्म हाऊसवर कार्यक्रम होणार होता. तर पाऊस रोज संध्याकाळचा जो पाऊस सुरू होत होता, त्यामुळे आम्ही एकाच दिवसात जबाबदारी यांना दिली. तर मागच्या मला वाटतं रविवारी, मागच्याच रविवारी की अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम झाला. काकासाहेब पवार आलते, दादा आले होते. दादा आले ना, दादा कुठे गेले? दादा पण आले होते.
जय kusti mallavidya.
व्हिडिओ बनवा.